बघा, आपण काळजी घेऊन सुरक्षित बाहेर काढलेला आहे. बरणीत बसेल अशी वाटत नाही. किती मोठी साईज आहे त्याची. अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. विहिरीमध्ये पडलेला होता. आपण काळजी घेऊन बघा, खूप दमलेलो आहे, काळजी घेऊन वाचवलेला आहे. बघा, साप वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. जुना नाग आहे का? तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघूया, खूप असे माणसं आहेत. ही जी विहीर आहे, विहिरीमध्ये एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग पडलेला आहे. त्याची साईज खूप अशी मोठी आहे बघा. कोणी फोन केला होता? ते बघा, भाऊंनी फोन केला होता. नाव काय आपलं? राहुल दादा कांबळे, गाव तळेगाव वणी. बघा, मळ्याची वस्ती आहे. तर बघूया मित्रांनो, खूप मोठी साईज आहे. आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. कातीन कोणी पाहिली होती? हा का? किती मोठी होती? तर बघा, हीच ती विहीर आहे. विहिरीच्या काठाला एक अत्यंत विषारी असा इंडियन कोब्रा भारतीय नाग आहे. बघा, आपण बघू शकता मित्रांनो. बघा, विहिरीला काठ पण नाही, म्हणून आपण बघा कासरा आणण्याचा इंतजार वाट पाहतोय.
तोच करतोय ना.
एवढं झाड आहे का ते?
सरळ लावता का? ए, जाड तार आहे ना. जाड तार पाहिजे होती, नाही तर तो पडताच ना खाली.
अरे, पाण्याचं जाम झाले.
ए, आकडा दे तिकडे, आकडा दे. आकडा दे. आकडा दे बरं.
बघा, आपण काळजी घेऊन सुरक्षित बाहेर काढलेला आहे. चला, थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ. Oh my God.
My, my, my God.
तर बघा, आपण या नागाची साईज बघू शकता. ओ my God, बघा, अप्रतिम असं क्षण आहे. खूप मोठी साईज आहे. हे बघा मित्रांनो, बघा, हा अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग आहे. विहिरीमध्ये पडलेला होता. आपण काळजी घेऊन, बघा, खूप दमलेलो आहे, काळजी घेऊन वाचवलेला आहे. बघा, साप वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर बघा, असे साप चावल्यास बाबा, भगत, तंत्र मंत्र अशा विद्येच्या कोणत्याही भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हे सरकारी दवाखान्यात घालवा. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते, सापावर प्रतिविष असं योग्य काम करते. तर चला, आपल्या बरणीत बसेल अशी वाटत नाही, इतकी मोठी साईज आहे त्याची. बघा, आपल्याकडे पिशवी आहे, आपण पिशवीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू.
फोन आला.
तर बघा, साप पकडण्यासाठी एका एक्सपर्टचं काम असतं. साप पकडणे खूप रिस्की काम असतं. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. पिशवीतून सुद्धा साप चावू शकतो. यासाठी खूप अनुभवी सर्पमित्र असला पाहिजे. चला, याला आपण काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की. तर मित्रांनो बघा, काही वेळापूर्वी पकडलेला आपण विहिरीमधून वाचवलेला इंडियन कोब्रा, भारतीय नाग. बघा, खूप मोठी अशी साईज आहे. आपण बघा, रिलीजसाठी पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, हे जंगलाच्या दिशेने आलेलो आहे. तर बघूया मित्रांनो, साप वाचवणे, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बघा, खूप मोठी साईज आहे. आपण बघा, पिशवीला हा जो धागा दोरा बांधलेला आहे त्यानुसार, ओ my God, हे बघा, तुम्ही जवळून बघा, अप्रतिम असं क्षण आहे. खूप मोठी साईज आहे. बघा, त्याने काहीतरी खाल्लेलं आहे. तर बघा, तो सुरक्षितपणे जंगलाच्या दिशेने रिलीज होईल. बघा, माझ्या चॅनलला एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बिना माहिती, बिना अनुभव कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो, योग्य वेळी दवाखान्यात गेलं नाही तर.
तो बघा, जंगलाच्या दिशेने चालत जात आहे. त्याचं शरीर तितकं आहे की त्याला तोला होत नाही आणि त्याने काहीतरी मोठी वस्तू खाल्लेली आहे. तो बघा, जंगलात गेलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो.